श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथ चतुःपञ्चाशतमोऽध्यायः. शिशुपालाचे सहकारी राजे आणि रुक्मी यांचा पराभव व श्रीकृष्ण रुक्मिणी विवाह. श्री शुका म्हणतात, अशा प्रकारे क्रोधाविष्ट झालेले सर्व राजे अंगावर चिलखत घालून आपापल्या वाहनांवर स्वार झाले आणि धनुष्य घेऊन आपापल्या सेनेसह श्रीकृष्णांवर धावले. राजन, यादवांच्या सेनापतींनी जेव्हा पाहिले की शत्रू आपल्यावर चढाई करीत आहेत, तेव्हा त्यांनीसुद्धा आपापल्या धनुष्यांचा टणत्कार केला आणि तोंड फिरवून ते त्यांच्यासमोर उभे राहिले. जरासंधाच्या सेनेतील काहीजण घोड्यांवर, काहीजण हत्तींवर तर काहीजण रथात बसले होते. धनुर्विद्येत निष्णात असणारे ते यादवांवर बाणांचा असा वर्षाव करू लागले की जसा ढगांनी डोंगरावर पाडलेला मुसळधार पाऊसच. रुक्मिणीने आपल्या पतीची सेना बाणवर्षावाने आच्छादिली गेलेली पाहिली तेव्हा लाजून भयभीत नेत्रांनी तिने भगवान श्रीकृष्णांच्या मुखाकडे पाहिले. भगवान हसून म्हणाले, सुंदरी, भिवू नकोस. तुझ्या सेनेकडून आत्ताच शत्रूच्या सेनेचा नाश होईल. इकडे गद, संकर्षण इत्यादी यदुवंशी वीरांना शत्रूचा पराक्रम सहन न होऊन त्यांनी शत्रूंचे हत्ती, घोडे व रथ यांच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्यांच्या बाणांनी रथ, घोडे आणि हत्तींवर बसलेल्या शत्रुपक्षाच्या वीरांची कुंडले, किरीट व पगड्यांनी सुशोभित झालेली कोट्यवधी मस्तके, खड्ग, गदा आणि धनुष्ययुक्त हात, मनगटे, मांड्या तसेच पाय तुटून जमिनीवर पडू लागले. अशाच प्रकारे घोडे, खेचरे, हत्ती, उंट, गाढवे आणि माणसांची मस्तकेसुद्धा तुटून रणभूमीवर पडू लागली. शेवटी विजयाची अपेक्षा करणाऱ्या यादवांनी शत्रूच्या सेनेचा धुव्वा उडविला. जरासंध इत्यादी सर्व राजे युद्धाकडे पाठ फिरवून निघाले. आपल्या भावी पत्नीला पळविल्यामुळे दुःखी झालेल्या निस्तेज, निरुत्साही, तोंड वाळलेल्या शिशुपालाजवळ जाऊन त्याला ते म्हणाले, हे पुरुषसिंहा, ही उदासीनता सोडून दे, कारण हे राजन, प्राण्यांच्या बाबतीत कोणतीही गोष्ट मनासारखीच होईल किंवा मनाविरुद्धच होईल याची खात्री देता येत नाही.
कठपुतळी ज्याप्रमाणे सूत्रधाराच्या इच्छेनुसार नाचत असते, त्याचप्रमाणे हा जीवसुद्धा भगवंतांच्या इच्छेनुसारच सुखदुःखासंबंधी प्रयत्न करीत असतो. 23-23 अक्षौहिणी सेनेसह माझा श्रीकृष्णाने 17 वेळा पराभव केला. मी मात्र एकदाच त्यांच्यावर विजय मिळविला. तरीसुद्धा या घटनेबद्दल मी कधी शोक करीत नाही की आनंदित होत नाही, कारण मला हे माहीत आहे की प्रारब्धानुसार काळच या जगाला नाचवीत असतो. आम्ही सर्वजण मोठमोठ्या वीर सेनापतींचे सुद्धा अधिपती असून श्रीकृष्णाच्या आधिपत्याखाली असलेल्या यादवांनी थोड्याशा सेनेनिशीच आमचा पराजय केला. यावेळी शत्रूंचा विजय झाला, कारण काल त्यांना अनुकूल होता. जेव्हा तो आम्हाला अनुकूल होईल तेव्हा आम्ही सुद्धा त्यांना जिंकू. जेव्हा मित्रांनी त्याला अशा प्रकारे समजावले तेव्हा तो आपल्या अनुयायांसह आपल्या राजधानीला परत गेला आणि त्याने वाचलेले मित्रराजेसुद्धा आपापल्या नगराकडे गेले. पण कृष्णद्वेष्ट्या रुक्मीला मात्र बहिणीचा श्रीकृष्णांशी राक्षस विवाह सहन झाला नाही. त्यामुळे बलवान रुक्मीने एक अक्षौहिणी सेनेसह श्रीकृष्णांचा पाठलाग केला. महाबाहू रुक्मी खवळला. कवच अंगात घालून आणि धनुष्य घेऊन त्याने सर्व राजांच्या समोर प्रतिज्ञा केली. आपणा सर्वांसमक्ष मी प्रतिज्ञा करतो की जर युद्धात श्रीकृष्णाला मारून मी रुक्मिणीला परत आणले नाही तर कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. असे म्हणून तो रथावर आरूढ झाला आणि सारथ्याला म्हणाला, जेथे कृष्ण असेल तेथे घोड्यांना ताबडतोब पिटाळ. आज मला त्याच्याबरोबर युद्ध करायचे आहे. आज मी माझ्या तीक्ष्ण बाणांनी त्या दुष्ट गव्याच्या शौर्याचा गर्व धुळीला मिळवीन, कारण माझ्या बहिणीला तो बळजबरीने घेऊन गेला आहे. भगवंतांचा प्रभाव न ओळखणारा तो मूर्ख अशी बडबड करीत फक्त एकच रथ घेऊन श्रीकृष्णांना थांब थांब म्हणून आव्हान देऊ लागला. त्याने धनुष्याची दोरी ताकदीने ओढून श्रीकृष्णांना 3 बाण मारले आणि तो म्हणाला, यदूंच्या कुलकलंका, जरा थांब. काव्याने हविर्द्रव्य पळवावे त्याप्रमाणे तू माझ्या बहिणीची चोरी करून कुठे पळून चाललास? अरे मूर्खा, तू मायावी आणि कपट युद्धात कुशल आहेस. आज मी तुझा गर्व पार धुळीला मिळवतो. माझे बाण जोपर्यंत तुला जमिनीवर आडवे करीत नाहीत तोवरच या मुलीला सोडून दे. तेव्हा श्रीकृष्णांनी किंचित हसून त्याचे धनुष्य तोडून टाकले आणि त्याच्यावर 6 बाण सोडले.
तसेच त्याच्या 4 घोड्यांवर 8 बाण आणि सारथ्यावर 2 बाण सोडले. शिवाय 3 बाणांनी ध्वज तोडून टाकला. तेव्हा रुक्मीने दुसरे धनुष्य घेऊन श्रीकृष्णांवर 5 बाण सोडले. ते बाण लागल्यावर त्यांनी त्याचे तेही धनुष्य तोडून टाकले. नंतर रुक्मीने आणखी एक धनुष्य घेतले, परंतु अच्युतांनी तेही तोडून टाकले. रुक्मीने परीघ, पट्टिश, शूल, ढाल, तलवार, शक्ती, तोमर इत्यादी जी जी शस्त्रास्त्रे हातात घेतली ती ती सर्व भगवंतांनी तोडून टाकली. तेव्हा संतापून रुक्मीने हातात तलवार घेऊन श्रीकृष्णांना मारण्याच्या हेतूने रथातून खाली उडी टाकली आणि पतंग जसा दिव्यावर झेप घेतो त्याप्रमाणे त्याने त्यांच्यावर झेप घेतली. रुक्मी चाल करून येत असलेला पाहून श्रीकृष्णांनी आपल्या बाणांनी त्याच्या ढाल तलवारीचे तुकडे तुकडे केले आणि त्याला मारण्यासाठी म्हणून तीक्ष्ण तलवार हातात घेतली. आपले पती भावाला मारू पाहत आहेत हे पाहून रुक्मिणी भीतीने व्याकुळ झाली आणि पतींच्या चरणांवर लोटांगण घालून काकुळतीने त्यांना म्हणाली, हे देवदेवा, हे जगतपते, हे योगेश्वरा, आपले स्वरूप कोणी जाणू शकत नाही. हे महापराक्रमी, हे कल्याण स्वरूप, आपण माझ्या भावाला मारू नये. श्री शुक म्हणतात.